नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईमध्ये सकाळपासूनच पावसाने मुसळधार हजेरी लावली आहे. मुंबईसोबतच आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळीकडे आजच्या दिवशी पाऊस पडतोय, जोरदार पाऊस पडतोय. फक्त मुंबईची ही परिस्थिती आहे, पण महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्याभरापासूनच अनेक भागांमध्ये, खास करून मराठवाडा, विदर्भ या भागांमध्ये, पश्चिम महाराष्ट्र ढगफुटी सदृश्य पाऊस पडतोय. पूरस्थिती निर्माण झालेली आहे, अतिवृष्टी अनेक भागांमध्ये झालेली आहे. आणखीन किती दिवस ही परिस्थिती असणार आहे, आता काय अलर्ट जारी केलेले आहेत हवामान विभागाने, सगळं आपण जाणून घेणार आहोत. परतीचा पाऊस सध्या जर आपण बघितलं तर सुरू आहे अनेक भागांमध्ये. देशभराचा जर विचार केला तर 14 सप्टेंबरलाच राजस्थानमधून म्हणजेच वेळेआधीच पावसाने काढता पाय घेतलेला आहे आणि आत्ता सध्या गुजरात आणि मध्य प्रदेश 21 सप्टेंबरपर्यंत आपण जर बघितलं तर गुजरात, मध्य प्रदेश पावसाने गाठलेला आहे. हळूहळू त्याचा परतीचा प्रवास सुरू आहे. ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रामधून सुद्धा पावसाची माघार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सध्या जर आपण बघितलं तर आत्ता हा इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस का पडतोय आणि याचं कारण असं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. तुम्ही एक सॅटेलाइट इमेज स्क्रीनवर पाहत असाल. आत्ता दोन दोन कमी दाबाच्या क्षेत्रांचं संकट आपल्यावर असणार आहे. 22 तारखेचा जर विचार केला तर एक कमी दाबाचं क्षेत्र ऑलरेडी सक्रिय झालेलं आहे, पण 25 तारखेपर्यंत आणखीन एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून अनेक भागांमध्ये, महाराष्ट्राच्या सुद्धा अनेक भागांमध्ये पावसाचा धोका, पावसाचा कहर आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढचा अख्खा आठवडा म्हणजेच नवरात्रीमध्ये सुद्धा असाच पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्ता जर आपण बघितलं तर हवामान विभागाने ज्या मॅपमधून अलर्ट जारी केलेले आहेत, जे अलर्ट जारी केलेले आहेत ते मी तुम्हाला सांगते. ऑरेंज अलर्ट कोणत्या भागांना दिलेला आहे. 22 तारखेचा आपण जर विचार केला तर Jalgaon, Nashik, संभाजीनगर, अहिल्यानगर आणि Beed मध्ये ऑरेंज अलर्ट आहे. मुसळधार असा पाऊस या भागांमध्ये पडणार आहे. बाकी उत्तर महाराष्ट्र असेल, कोकणाचा सगळा भाग असेल, विदर्भ इव्हन आणि खाली पश्चिम महाराष्ट्राच्या सुद्धा सगळ्या पट्ट्यांमध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर पावसाच्या सरी बरसणारच आहेत. 23 तारखेचा आपण अंदाज बघितला तर उत्तर महाराष्ट्र, कोकणाचा पट्टा, मराठवाड्यातले काही जिल्हे येलो अलर्ट आहे. फक्त विदर्भामध्ये आपल्याला ग्रीन अलर्ट काही जिल्ह्यांना दिलेला आहे. 24 तारखेला सुद्धा कोकणामध्ये आपल्याला थोडासा पाऊस कमी दिसतोय या मॅपनुसार, ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय. बाकी विदर्भातील काही जिल्हे, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ग्रीन अलर्ट आहे, पाऊस नसणार आहे. 24 तारखेचा हा अंदाज होता. 25 तारखेला जर आपण बघितलं तर कोकणातील 2 जिल्हे आणि विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. बाकी सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. पुढच्या 5 ते 6 दिवसांचा हा अंदाज होता. महाराष्ट्रामध्ये पाऊस असणारच आहे. विदर्भ, मराठवाडा, खास करून Beed जर आपण बघितलं तर पूरस्थिती निर्माण झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यंदाचा जो पाऊस आहे खास करून मराठवाड्यासाठी हा अतिशय नुकसानदायक आहे, कारण अतिशय पिकांचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑक्टोबरच्या सुरुवातीला महाराष्ट्रातून पावसाची माघार आपल्याला पाहायला मिळणार आहे, पण त्याआधी जो पाऊस पडणार आहे तो अतिशय धोक्याचा असणार आहे. मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह हा पाऊस बरसणार आहे आणि पुढचे काही दिवस हा पावसाचा कहर आपल्याला असाच पाहायला मिळणार आहे. हे अलर्ट होते जे हवामान विभागाने जारी केलेले होते. असेच काही पुढचे अपडेट्स असतील महत्त्वाचे ते आम्ही तुम्हाला देतच राहू. पण तुम्हाला आणखीन प्रश्न असतील हवामान रिलेटेड ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि तुमच्या भागामध्ये सध्या काय पावसाची परिस्थिती आहे ती सुद्धा आम्हाला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.